11 जून रोजी प्रकाशित करण्यात आलेल्या DMER सरळ सेवा भरतीतील अधिपरिचारिका सेवा प्रवेश नियम 2025 मधील 80 ते 20 लिंग आधारित नियम हा नर्सिंग डिप्लोमा किंवा पदवी घेणाऱ्या मुलांसाठी अन्यायकारक आणि लिंगभेद निर्माण करणारा असल्याने हा नियम रद्द करण्यात यावा, अशी मागणी मेल नर्सेस बचाव समितीकडून करण्यात आली आहे. नर्सिंग करणाऱ्या विद्यार्थ्यांनी आज बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करत जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन सादर केले आहे. हा नियम रद्द न झाल्यास तीव्र स्वरूपाच्या आंदोलनाचा इशाराही यावेळी देण्यात आलाय.
रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा, रद्द करा.
आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय इथे त्या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्यातले सगळे नर्सिंग प्रतिनिधी तसेच विद्यार्थी त्या ठिकाणी मोठ्या संख्येने जमलेले आहेत. तर आज आमची सरकारला हीच मागणी आहे की त्या ठिकाणी DMR मार्फत जी परीक्षा त्यांनी घेतली जाते, ज्याच्यातून त्या ठिकाणी स्टाफ नर्सची भरती होती, तर त्यामध्ये 80-20 हा रेशो त्यांनी लागू करण्यात आलेला आहे. 80-20 रेशोमध्ये त्या ठिकाणी 80% लेडीज फिमेल्सला त्या ठिकाणी जागा दिलेली आहे आणि 20% पुरुषांना त्या ठिकाणी जागा दिलेली आहे. सो हा त्या ठिकाणी पुरुषांसोबत त्या ठिकाणी अन्याय आहे आणि हे सरळ सरळ त्या ठिकाणी लिंग डिस्क्रिमिनेशन, जेंडर डिस्क्रिमिनेशन त्या ठिकाणी झालेलं आहे. सो आमचं त्या ठिकाणी एकच विनंती आहे की ही परीक्षा त्या ठिकाणी हे रद्द करून त्या ठिकाणी मेरिट लिस्टनुसार त्या ठिकाणी घेण्यात यावी आणि हा त्या ठिकाणी 80-20चा रेशो रद्द करावा, एवढीच आम्ही त्या ठिकाणी सरकारला मागणी करतो. रद्द करा.